Mahatma गांधींच्या विचारांची भूमी, संयम, सत्य आणि शिस्तीचा संदेश देणारा वर्धा जिल्हा. पण इथून समोर आलाय एक धक्कादायक खुलासा. होय, वर्ध्याच्या धोत्रा परिसरात नामांकित सोने व्यापारी विलास करंडे यांच्या फार्म हाऊसवरती अवैध रेव पार्टीचे आयोजन करण्यात आलं होतं आणि या सगळ्यात मोठा धक्का म्हणजे महसूल विभागाची परवानगी नव्हती. वर्धा जिल्ह्यातील धोत्रा परिसरात असलेल्या या फार्म हाऊसवर गेल्या 15 वर्षापासून रिसॉर्टच्या नावाखाली अवैध उपक्रम सुरू असल्याची माहिती स्थानिकांच्याकडून मिळाली आहे. नुकत्याच झालेल्या पार्टीत तब्बल 103 लोकांनी सहभाग घेतला. दारू, गांजा आणि इतर मादक पदार्थांचा खुलेआम वापर करण्यात आला. पण गंमत म्हणजे ना पोलिसांनी माहिती ना महसूल विभागाला सुगावा. रात्री गाड्या धावत येतात, डीजेचा आवाज दुमदुमतो, सगळं उघडपणे चालतं, पण कारवाई नाही. या खुलाशानंतर प्रशासनावरती प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. गांधीजींच्या सत्य आणि अहिंसेच्या भूमीत दारू आणि मादक पदार्थांचा जल्लोष सुरू असल्याने नागरिकांच्या मध्ये संतापाची लाट उसळली. गांधीजींच्या जिल्ह्यात असे प्रकार शोभत नाहीत, प्रशासनाने कठोर कारवाई करावी. धोत्रा परिसरातील या फार्म हाऊसवरती गेल्या 15 वर्षापासून अवैध उपक्रम सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. आता महसूल विभागाने कारवाईचा डाव चढवला असला तरी 15 वर्षे हे सगळं कोणाच्या आशीर्वादाने चाललं हा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे.
वर्धा शहरालगत असलेल्या धोत्रा परिसरामध्ये विलास करंडे यांचा फार्म हाऊस म्हणता येणार नाही, तर म्हणजे तो रिसोर्ट. आणि स्टार महाराष्ट्र न्यूजने काल बातमी प्रकाशित करताच शासनाने कारवाईला वेग आणला. मात्र विलास करंडे हा पैशाखाली प्रशासकीय अधिकाऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न करताना दिसते आहे. मात्र आम्ही महसूल विभागाकडे आलो आहे, त्या परिसराचे तलाठी आमच्यासोबत आहेत. सर, आपल्याकडे त्या फार्म हाऊसची किंवा त्या रिसोर्टची काय परवानगी आहे, कुठलं दस्तावेज आपल्याकडे उपलब्ध आहे?
त्या फार्म हाऊसबद्दल कुठलीही परवानगी आमच्या कार्यालयातून घेतलेली नाही आहे.
सर, आपण फार्म हाऊस म्हटलं तर शेतीपूरक होतोय,
फार्म हाऊस आता तिथंच राहण्याची व्यवस्था, शेतात राहण्याची व्यवस्था होती.
शेतकऱ्यांना राहण्याची व्यवस्था त्याला म्हणता येईल, परंतु त्या ठिकाणी स्विमिंग पूल आहे, AC air conditioner राहण्याच्या व्यवस्था आहे, म्हणजेच त्याला रिसोर्ट अशा प्रकारचं कुठलं परवानगी किंवा त्याला NF मध्ये काही केलं आहे का?
त्याला नाही, हे केलं नाही, नाही, नाही केलं, केलं नाही.
आपल्याकडे कुठलीही परवानगी त्याची उपलब्ध नाही आहे.
नाही.
आपण काय कारवाई करणार आहात?
आता त्याबद्दल ते सखोल चौकशी करून कारवाईसाठी प्रस्तावित करणार आहे. तहसील कार्यालयात अहवाल देऊ.
नक्कीच तहसील कार्यालयात माननीय तहसीलदार साहेब यांना अहवाल सादर करून आम्ही योग्य ती दंडात्मक कारवाई गेल्या 15 वर्षापासून त्या ठिकाणी रिसोर्ट स्वरूपात जे उभा आहे, या ठिकाणी किती पार्टीज झाल्या, कोण कोण आले याचा सगळा दस्तावेज स्टार महाराष्ट्र न्यूजकडे असल्यामुळे याची सखोल चौकशी करून विलास करंडे नामक या उद्योजकावर थेट कारवाई करण्याचे प्रस्ताव आता स्वतः आम्ही देखील तक्रारी करतो आहे. आणि नेमकं शासन यावर काय तक्रार करणार आहे किंवा काय दखल घेणार आहे जाणून घेऊया पुढच्या भागामध्ये. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.
Nilesh Pinjarkar, Star Maharashtra news, Wardha.